नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उन्हाळ्यात स्पेशल लस्सी. कशी बनवायची चला तर बघूया. बघा, इथे एक वाटी दही घेतलेलं आहे. त्याच वाटीनं अर्धी वाटी दूध घालून घ्यायचं. 4-5 आईस क्यूब घालून घ्यायचे आणि साखर तुम्हाला जेवढे गोड हवे असेल तेवढं टाकायचं. मी इथं 3 चमचे साखर टाकत आहे. आता आपण याला घोसळून घ्यायचं चांगलं असं. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, याला घोसळून घ्यायचं, म्हणजे आपली लस्सी छानपैकी तयार होते. आणि अशा उन्हाळ्यामध्ये ना दुपारच्या टायमाला लस्सी प्यायलं का खूप छान लागतात. असं जास्त टाइम जर तुम्ही लस्सी फेटून घेतली ना तर त्याच्यामध्ये क्रीमीनेस येतो आणि लस्सी खूप अशी मस्त लागते खायला. आपण बाहेर घेतो ना तशी लागते मस्त, क्रीमी क्रीमी लागते मस्त. आता आपली लस्सी तयार झालेली आहे. आता आपण लस्सी ग्लासमध्ये ओतून देऊया. चला आपण थोडी गार्निशिंग करूया, त्यावर थोडे काजू बदाम कट करून टाकूया. आणि अशी उन्हाळ्यामध्ये ना दुपारच्या वेळेस लस्सी जरूर करून प्यायला पाहिजे सगळ्यांनी, कारण लस्सी आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते आणि रोज म्हणलं तर लस्सी प्यायला पाहिजे एक ग्लास भरून. तुम्हाला लस्सी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Sharda's Kitchenला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.